पेण प्रेस क्लबच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा प्रगतिशील शेतकरी पुरस्कार यंदा पेण तालुक्यातील कुरमुर्ली येथील शेतकरी अनिल नारायण खामकर यांना त्यांच्या शेणे येथील शेताच्या बांधावर जाऊन पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. अनिल खामकर यांना देण्यात आलेल्या पुरस्कारात सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ असं स्वरूप होतं. तर सूर्यकांत पाटील यांनी बोलताना सांगितलं की सध्याच्या शेतकऱ्यांचा आधुनिक शेती करण्याकडे निश्चितच कल आहे. मात्र उत्पादन झाल्यानंतर त्यांच्या मालाच्या खरेदीची व्यवस्था होणं हे मात्र गरजेचं आहे. अन्यथा सध्या शेतकऱ्याला नुकसानीतली शेती करावी लागतीये. या समस्येकडे पत्रकारांनी शासनाचं लक्ष वेधावं असा आग्रह देखील ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत पाटील यांनी याप्रसंगी केला आहे.
कृषी क्षेत्रामध्ये अलीकडे कृषी क्षेत्रातून लोक पाय काढायला लागले. बरेच शेती परवडत नाही म्हणून शेतीच लावत नाही लोक आणि ह्या शेतीकडे अधिक लोकांनी आकर्षित व्हावं आणि जे आधुनिक शेती आणि अवजारं वापरून आधुनिक याचा जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढता येईल, कारण अलीकडे शेतीचं क्षेत्रही कमी होत झालेलं आहे आणि कमी क्षेत्र झाल्यामुळे त्या कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन कसं करता येईल. तर परवाच एक अध्यादेश आला आहे शासनाचा, 446 गावं त्यांनी रायगड आणि ठाण्याची मुंबई याच्या महानगरामध्ये याच्यात त्यांनी समाविष्ट केली. त्यामुळे दिवसेंदिवस शेती क्षेत्र कमी होते आणि कमी क्षेत्र जो आहे तर आणि आता काय झालं आहे की त्या क्षेत्रामध्ये पूर्वीचं पारंपरिक जर शेती आपण जर करायला गेलो तर ती परवडत नाही, कारण मजुरीचे दर वाढले, तर सर्व खतांचे रेट वाढले, बियाण्यांचे रेट वाढले. अशा पार्श्वभूमीवर आता अशा पद्धतीने आधुनिक तंत्र वापरून, आधुनिक कृषी याच्यामध्ये तंत्र वापरून अधिक जास्तीत जास्त पीक कसा घेता येईल त्या दृष्टिकोनातून अनेक शेतकरी आता पुढे आलेले. त्याच्यात अनिल खामकर यांचा आता कमलेश ठाकूरनी उल्लेख केला की त्यांनी एकीकडे शेती पिकवतात पण पूरक व्यवसाय म्हणून त्यांनी पोल्ट्री व्यवसायही ते करतायत, बागायतीही करतायत आणि त्यांची निवड मला वाटते अत्यंत चांगल्या पद्धतीने पत्रकार संघाचे आणि देवा पेरणे आणि सर्व मंडळींनी घेतलेली आहे. आणि आमचे पत्रकार रायगड प्रेस क्लबनी हा जो उपक्रम राबवलेला आहे की शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचा जो प्रतिष्ठित शेतकरी आहे, यशस्वी शेतकरी जो आहे त्याचा सत्कार करण्याचा हा एक उपक्रम चांगला आयोजित केलेला आहे आणि त्याचा एक भाग म्हणून आज इथे अनिल खामकर यांचा आम्ही इथे सन्मान करून त्यांना एक अधिक प्रेरणा आणि इतर त्यातून इतरांनी प्रेरणा घ्यावी अशी आमची मी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
च्या वतीने जी माझी शेतकरी म्हणून आपण निवड केली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. ह्या जर आपण जो पुरस्कार दिलेला आहे, हा शेतकऱ्याच्या कामासाठी दिलेला पुरस्कार आहे आणि हा विशेष ह्याला महत्त्व असं आहे की आपण जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर पुरस्कार दिलेला आहे. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ह्या पुरस्कारामुळे खरोखर जे शेतकरी व्यवस्थितरित्या काम करतात, जे शेतकरी शेतामध्ये काम करत असतात किंवा त्या ज्या पोल्ट्री असतील, तुमच्या मत्स्य व्यवसाय असेल, बाकीच्या ज्या गोष्टी शेतीपूरक व्यवसायामध्ये काम करतात, त्या शेतकऱ्याला याच्यातून चालना भेटेल. त्या शेतकऱ्याला काम केल्यानंतर त्याचा जो मान सन्मान आहे तो आपल्या प्रेस क्लब ऑफ रायगडच्या वतीने झालेला आहे. आणि त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने, पेण तालुक्याच्या वतीने तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन आणि आभारी मानतो.